रसिक मित्र हो, नमस्कार. मी दत्ता सरदेशमुख. आज आपल्यासाठी एका लेखाचं अभिवाचन मी करतोय. कला महर्षी केकी मूस, लेखक योगेश शुक्ल. ऐकूया कला महर्षी केकी मूस. 31 डिसेंबर, कला महर्षी केकी मूस यांचा हा स्मृतिदिन. केकी मूस या अवलियाची ही दुनिया. कलेशी तादात्म्य पावलेल्या या कलाकारानं आपलं सगळं आयुष्य तिच्या साधनेत घालवलं. केकी मूस हे नाव प्रथम ऐकणाऱ्याला गूढ आणि कुतूहलाचं वाटतं. या नावामागं एक मोठं विश्व दडल्याची भावना होते. या व्यक्तिमत्वाचा शोध सुरू झाला की मग या गूढ अंतरंगाची खोली किती, रुंदी किती आहे याचाही साक्षात्कार होतो. कलेच्या प्रांतातल्या या गंधर्वाचा शोध घेतच अनेकांची पावलं चाळीसगाव रेल्वे स्टेशनलगतच्या त्या दगडी बंगलीत शिरतात आणि या दंतकथेचा भाग बनून जातात. कैकुश्रू माणेकजी उर्फ केकी मूस या अवलियाची ही दुनिया. मित्र हो, मुंबईच्या मलबार हिल या उच्चभ्रूंच्या वस्तीत 2 ऑक्टोबर 1912ला हा कलायोगी जन्माला आला. केकी मूस यांना त्यांचे निकटवर्तीय बाबूजी म्हणत असत. केकी मूस हे पारशी समाजात जन्माला आले. ते तह हयात अविवाहित राहिले. त्यांची आई पिरोजाबाई सात्विक, प्रेमळ आणि दयाळू होत्या. वडील माणेकजी शांत, संयमी, सुशील आणि हिशोबी देखील होते. केकी मूस यांचं बालपण मुंबईतल्या उच्चभ्रू वसाहतीत मलबार हिल इथं त्यांच्या मामांच्या घरी गेलं. मामा स्वातंत्र्यपूर्व काळातले नामवंत बिल्डर होते. छत्रपती शिवाजी टर्मिनस ही त्यांनी म्हणजे मामांनी बांधलेली वास्तू आहे. त्यांचं नाव RC Nariman. मुंबईतल्या समुद्रकाठच्या एका टोकाला त्यांचंच नाव देण्यात आलं आहे, नरिमन पॉईंट. मित्र हो, मामाने केकीचं शिक्षण प्राथमिकपासून ते महाविद्यालयापर्यंत मुंबईतच केलं. केकींनी 1933 साली पदवी प्राप्त केली. त्यांचे मामा अविवाहित होते. त्यांनी केकीला त्यांचा मुलगाच मानलं होतं. केकीनं पदवी प्राप्त होताच लंडनला जाऊन कला शिक्षण घेण्याची इच्छा प्रकट केली. पण मामाला त्यांचा उद्योग व्यवसाय केकीनं सांभाळावा असं वाटत होतं. केकी हट्टी होते. ते म्हणाले, मामा, कुठलंही ऐश्वर मला माझ्या निर्णयापासून दूर घेऊन जाऊ शकत नाही.
ते ऐकल्यावर मामा भडकले. त्यांनी केकींना त्यांच्या आईबाबांकडे पाठवून दिलं. केकीने त्यांची बॅग भरली, त्याच मिनिटाला मामांचा बंगला सोडला आणि रात्रीची कलकत्ता मेल धरली. केकींचे वडील माणेकजी मूस हे 1934 साली कालवश झाले. त्यांच्या आईचा आधार गेला. पण 1933-1934 साली केकींनी पाटणादेवी, तीर्थक्षेत्र बालझिरी, खुलताबाद, वेरूळ या ठिकाणी कित्येकदा जाऊन फोटोग्राफी केली, पेंटिंग्स केली. केकींनाही वडिलांच्या निधनानं हादरा बसला. केकी त्यांच्या आईला तिच्या हॉटेल व्यवसायात मदत करू लागले. केकींनी लंडनला जाण्याचा विषय आईकडं कधीही काढला नाही. कैकुश्री माणेकजी मूस हे केकींचं नाव, परंतु पिरोजाबाई म्हणजे त्यांची आई लाडानं त्यांना केकी म्हणू लागल्या. त्याच नावानं ते जगप्रसिद्ध झाले. मित्र हो, केकींच्या मनातली घालमेल आईला बहुधा कळली असावी. आई एक दिवस त्यांना म्हणाली, केकी बाळा, मी तुला उद्या पैसे देणार आहे, तू लंडनला जाण्याची तयारी कर. केकी त्यांच्या अखेरच्या प्रवासापर्यंत कधीही आईचं ते देणं विसरू शकले नाहीत. आईची आठवण आल्यावर केकी देवालाही रागवायचे आणि म्हणायचे, कसला देवबिव काय नाही, देव असता तर माझ्या आईला त्यांना नेला नसता. आईनं परवानगी दिल्यामुळं केकी जाम खुश झाले. केकीने 1935ला लंडनला प्रयाण केलं आणि तिथल्या the Bennett College of Sheffield या कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. केकीनी 4 वर्षात त्यांचा कमर्शियल आर्टचा डिप्लोमा पूर्ण केला. The Bennett college of शेफिल्डनं फोटोग्राफीच्या ज्या स्पर्धा त्या 4 वर्षात घेतल्या त्या जागतिक दर्जाच्या होत्या आणि त्या स्पर्धांमध्ये केकींनी प्रथम येण्याचा बहुमान दोनदा मिळवला आणि ते लंडनमध्ये असतानाच जगप्रसिद्ध छायाचित्रकार म्हणून नावारूपाला आले. त्यांनी जगाच्या नकाशावर भारताचं नाव उज्ज्वल केलं. लंडनचे नागरिक केकींना gold medalist, golden man Keki म्हणू लागले. केकीने 1938-39 या वर्षात America, Australia, France, Japan, Britain, Italy इत्यादी राष्ट्रांचा दौरा केला. केकींनी त्या त्या राष्ट्रातल्या कला जाणून घेतल्या, तिथल्या नामवंत प्रसिद्ध कलावंतांना सदिच्छा भेटी दिल्या. केकी 1939च्या डिसेंबर महिन्यातल्या शेवटच्या हप्त्यात भारतभूमीवर उतरले. ते दिल्लीवरून मुंबई आणि मुंबईवरून सरळ चाळीसगावला त्यांच्या बंगल्यात आले आणि त्यानंतर तब्बल 50 वर्ष त्यांनी त्यांच्या बंगल्यात स्वतःला स्वेच्छेनं आत्मकैद केलं. या चक्रावणाऱ्या आत्मकैदेत जगराहाटी विसरलेल्या या कलाकारानं निर्माण केलेली कलासृष्टी म्हणजेच चाळीसगावची मूस आर्ट गॅलरी.
मूस यांना या विश्वात जी जी म्हणून कला आहे त्या सगळ्यांची आस होती. रंगकाम, चित्रकाम, रेखाचित्र, छायाचित्रण, मूर्तिकला, कातरकाम, काष्टशिल्प, ओरिगामी, सतारवादन, काय काय म्हणून नव्हतं. अहो, यातूनच 40 गावातल्या 5 दशकांच्या वास्तव्यात त्यांनी आशयघन अशा शेकडो कलाकृती निर्माण केल्या. त्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या घरातच या सगळ्या कलाकृतींचं एक संग्रहालय थाटण्यात आलं. एका सर्जनशील कलाकाराच्या या स्मृती जतन करण्याचं काम कलामहर्षी केकी मूस प्रतिष्ठानतर्फे केलं जात आहे. रेम्ब्रा रिट्रीट, केकी मूस यांच्या ब्रिटिशकालीन बंगल्याचं हे नाव आज शिरताच कलेशी नातं जोडतं. विश्वविख्यात कलाकार रेम्ब्रा हा केकी मूस यांचा आदर्श. कलेच्या प्रांतातलं त्यांचं अर्धवट कार्य पूर्ण करण्यासाठीच जणू आपला जन्म झाला आहे ही मूस यांची धारणा होती. आज शिरताच अवतीभोवती सगळीकडं शिल्प, चित्र, छायाचित्र अशा कलाकृती आपल्याला दिसू लागतात. चित्र आणि छायाचित्र ही केकी मूस यांची दोन मुख्य अंग. या सगळ्या दालनात तीच अधिक भरून राहिलेली आहेत. हे सुंदर जग आणि चराचरात सामावलेलं सौंदर्य चित्रातून रेखाटावं आणि छायाचित्रातून प्रकट करावं या ध्यासातून त्यांनी आयुष्यभर त्यांचा कुंचला आणि कॅमेरा चालवला. या दोन प्रतिभांनीच मूस यांना जगद्विख्यात केलं. कल्पनाचित्रांचा खेळ असलेली टेबल टॉप फोटोग्राफी हा त्यांचा एक अफलातून प्रकार. मनातलं एखादं चित्र उपलब्ध वस्तूंच्या साह्यानं उभं करावं, त्याला प्रकाश योजना, त्रिमितीची उत्तम जोड द्यावी आणि या सगळ्या दृश्यांचं छायाचित्र काढत अवघ्या विश्वाला फसवावं. केवळ मीठ, भुसा, कापूस आणि वाळलेल्या काड्या यातून त्यांनी तो गोठवणारा हिवाळा उभा केला. या दृश्यावर एक धुरकट प्रकाश टाकला आणि छायाचित्र घेतलं. झालं. भल्या भल्यांना या चित्रातून जागोजागीचा विंटर दिसू लागला. यात खुद्द पंडित जवाहरलाल नेहरू देखील होते. हे चित्र पाहिल्यावर नेहरू एवढंच म्हणाले, "This is my native place. Mister Moos, tell me when you have visited Kashmir." Off duty आणि Awaiting their turn with terror ही दोन छायाचित्रही अशीच मूस यांच्यातलं सर्जनशील मन दाखवणारी आहेत. ऑफ ड्युटीमध्ये जवानाचा एक बूट दाखवला आहे आणि त्याच्यात एक हसरी बाहुली खोचलेली आहे. बाहुलीतून जणू तो बूटच हसतोय. दिवसभर त्या जवानाबरोबर ड्युटी करणाऱ्या त्या बुटालाही थोडा वेळ विश्रांती मिळाली की हायसं वाटतं, आनंद होतो. पहिल्यात हा आनंद तर दुसऱ्यात ती भीती. मृत्यूचं भय दाखवणारं हे छायाचित्र. आजारी आईला मोसंबीचं ज्यूस देताना मूस यांना ही जाणीव स्पर्शून गेली.
एक मोसंबी कापून त्याचा ज्यूस होत असताना बाजूच्या मोसंब्यांच्या मनात काय भाव उमटत असतील याचंच भय त्यांनी या फळांवर चित्रित केलं. क्षुल्लक फळांमधून चराचरातल्या प्रत्येकाच्या जीवनमरणाचं दर्शन घडवणाऱ्या या छायाचित्रानं मूस यांना पुढं जागतिक कीर्ती मिळवून दिली. मूस यांच्या संग्रहालयात व्यक्तिचित्रही आहेत. त्यांच्या स्टुडिओला भेट देणाऱ्या जवळपास प्रत्येक मान्यवराचं त्यांनी एक आगळंवेगळं छायाचित्र काढलेलं आहे. पंडित नेहरू, जयप्रकाश नारायण, शंकरराव देव, साने गुरुजी, पंडित महादेव शास्त्री जोशी, महर्षी धोंडो केशव कर्वे, ना. ह. आपटे, ना. सी. फडके, श्रीम माटे, आचार्य अत्रे, वसंत देसाई, बाबा आमटे अशी इथं एक मोठी शृंखलाच उभी राहते. यात काही असामान्य असे सामान्य चेहरेही आहेत. एका फासेपारधी स्त्रीचा चेहरा असा सतत लक्ष वेधत असतो. या वृद्ध कृश महिलेच्या चेहऱ्यात त्यांना सगळ्या जगाचं दुःख जसं दिसलं तसंच त्या शेकडो सुरकुत्यांमधून जगण्याची दुर्दम्य इच्छाही जाणवली. या वृद्धेच्या काढलेल्या छायाचित्रांना पुढं जगभर प्रसिद्धी मिळाली. मूस यांनी शिल्प, मूर्ती, माती, काष्ठशिल्प आणि ओरिगामी असे कलाप्रकारही हाताळले. यांच्या असंख्य कलाकृती या संग्रहालयामध्ये आहेत. मूस यांच्या नजरेत आलेल्या अनेक लाकूड आणि फांद्यांनाही त्यांनी व्यक्तिमत्व बहाल केलं आहे. त्यांच्या बंगल्याच्या आवारातल्या सुकलेल्या एका बोरीच्या खोडात त्यांना असाच एक चेहरा दिसला. मूळ खोडातून वर निघालेल्या या चार फांद्यांना त्याने हव्या त्या आकारात छाटलं आणि त्यांच्यात साखळ्या अडकवल्या. यातूनच तयार झाली ती इटर्नल बॉन्डेज नावाची एक अफलातून कलाकृती. मित्र हो, स्त्री पुरुष ही एकाच सृष्टीची एकमेकांना बांधून ठेवणारी निर्मिती इथं बसून ते त्या हातांकडून परमेश्वराच्या होणाऱ्या प्रार्थनेपर्यंत असे अनेक अर्थ या कलाकृतीतून ध्वनित होत गेले. पंडित नेहरू या कलाकृतींच्या ओढीनं इथंपर्यंत आले आणि सगळे कार्यक्रम रद्द करत ते दिवसभर रमले. तर इथं सतत येणारे बाबा आमटे जाताना इथं मी माझा आत्मा ठेवून जात आहे असं म्हणाले. संग्रहालयाची इमारत असलेलं मूस यांचं ब्रिटिशकालीन घर 109 वर्षांचं वृद्ध झालेलं आहे. 31 डिसेंबर 1989ला कलामहर्षी केकी मूस यांनी या जगाचा निरोप घेतला. केकी मूस यांनी आयुष्यभर कला निर्मितीशिवाय दुसरं काहीही केलं नाही. त्यांची कला साता समुद्रापार गेली. तिला अनेक मान सन्मानही मिळाले. पण या मान सन्मान, पुरस्कार, नाव, प्रसिद्धी, पैसा आणि मुख्य म्हणजे बाजार या सगळ्यांपासून ते दूर राहिले.
कुंचला आणि कॅमेऱ्यातून वेळ मिळताच ते सतारीवर बसायचे. या संवेदनशील कलाकाराचा सहवास सर्वांनाच हवा हवासा वाटायचा. तिथल्या कलाकृतींचा आस्वाद घेण्यासाठी देश विदेशातून असंख्य कलाकार रोज चाळीसगावचा पत्ता शोधत इथंपर्यंत येतात. आजही आपल्या कलादालनाच्या माध्यमातून त्यांच्या स्मृती खानदेशातल्या या मातीला अधिक समृद्ध करतायत. कलामहर्षी केकी मूस या लेखाचं वाचन आत्ताच आपण ऐकलं. लेखक योगेश शुक्ल, त्यांचा मोबाईल नंबर 9657701792. अभिवाचन दत्ता सरदेशमुख, 8329730186. लेखक आणि मी अभिवाचक दोघंही आपल्या प्रतिक्रिया आणि अभिप्रायांच्या प्रतीक्षेत.